येशूच्या नावामध्ये वर्शिपच्या द्वारे, देवाच्या गीताच्या द्वारे तुटायला सुरुवात होणार. आमेन म्हणा सर्वांनी. हालेलुया, हालेलुया. आपण गीतं का प्रियांनो? का सांगत तुम्हाला गीतं का? अनेक लोकांना बघा, मी काल एक प्रार्थना केली तुमच्यासाठी, काल प्रार्थना केली की वर्शिप मध्ये लोक येत नाही देवा लोक लोकांना, त्यांनी काही फॅमिली तर आली बाबा लवकर करून. आता ते प्रार्थना आपण दररोज वेळ घेऊया प्रार्थना का. काय लोक वर्शिपला लोक लवकर येत नाहीत प्रियांनो, का बरं? सैतान त्यांना वर्शिप मध्ये येऊ देत नाही. त्याला माहित आहे सैतानाला तुमच्यापेक्षा बायबल माहित आहे, सैतान तुम्हाला वर्शिप मध्ये येऊ देत नाही, कारण त्याला माहित आहे जेव्हा तुम्ही वर्शिप मध्ये येशील देवाची उपस्थिती तुमच्यावर येईल, देवाचा अभिषेक तुमच्यावर येईल, देवाचं सामर्थ्य तुमच्यावर येईल. बायबल सांगते की जेव्हा वर्शिप करतो तेव्हा देवाची उपस्थिती आपण भरतो, देवाचं तेज आपल्यावर येते, देवाचा मेघ येते. आणि हीच सैतानाची इच्छा असते की तुमच्या देवाचं तेज येऊ नये म्हणून. त्याला माहित आहे की जेव्हा स्तुती अर्पण करतो देवाचे लोक त्यांच्या जीवनामध्ये भूकंप परमेश्वर करतो. आणि मग तुमच्या जीवनामध्ये भूकंप येतो हाच होत नाही तर भांडणाचा भूकंप घरामध्ये होतो तुमच्या, तर दुःखाचा संकटाचा समस्या घरात तुमच्या भूकंप व्हायला सुरू होतो. कारण का तुम्ही देवाचा अपमान करता करून. हालेलुया. पण या ठिकाणी घटना बघा, या ठिकाणी अशी घटना की पौल आणि शिला हे त्यांच्या हातामध्ये पायामध्ये बेड्या घातल्या आहेत आणि पायामध्ये बेड्या घातल्या असताना त्याला जेलमध्ये अटक करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जेलमध्ये अटक करत असताना तिने सांगते बायबल की त्यांनी देवाची स्तुती केली, देवाची प्रार्थना केली, देवाची गीतं गायली. हे करत असताना अचानकपणे भूकंप झाला. आपण म्हणा मित्रांनो, माझ्या देवाच्या लोकांनो, देवाच्या लोकांना ऐका, तुम्ही किती संकटामध्ये आहात का, समस्यामध्ये आहात का, त्रासामध्ये आहात का, रोगामध्ये आहात का, काळजी करू नका. जा घरात बसा, प्रार्थना करा, वर्शिप करा, प्रार्थना करा, वर्शिप करा, गीत गा, देवा स्तुती करा. तुमच्या गीताद्वारे सैतान दुःखी होतो. सैतानाला सैतानाला आवडत नाही वर्शिप करत. येशू मसीह तेरे जैसा है कोई नहीं, आवडत नाही त्याला. जेव्हा तुम्ही येशूची स्तुती करत असता, येशूची महिमा करत असता, सेनाओं का यहोवा हमारा, त्याला आवडत नाही अजिबात. तो पळून जायला सुरुवात होतो, तिची शक्ती निर्बळ होते, तिची ताकद कमी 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 होणं सुरुवात होते. आमेन म्हणा सर्वांनी. तुम्ही आज